शांततेचा नोबेल पुरस्कार मिळालेले बांगलादेशचे सध्याचे प्रमुख शांततेचा नोबेल पुरस्कार मिळालेले बांगलादेशचे सध्याचे प्रमुख मोहम्मद युनुस हे सत्तेत आल्यापासून काहीच काम करत नाहीत. कधी ते चीनच्या मांडीवर बसतात तर कधी पाकिस्तानच्या मांडीवर बसून भारताच्या कुरापती काढण्याचा उद्योग करतात. त्यामुळे ज्या लोकांनी शेख हसीना यांना घालवून मोहम्मद युनुस यांना बांगलादेशच्या प्रमुखपदी बसवलं त्या लोकांचा आता भ्रमनिरास झालाय आणि मोहम्मद युनुस यांना देखील आता सत्तेचा मोह सुटत नाहीये. त्यांना देखील असंच आपण काम करत राहावं असं वाटायला लागलंय. त्यामुळं मोहम्मद युनुस आणि बांगलादेशच्या आर्मीचे प्रमुख या दोघांच्यात सध्या एक वाद सुरू झालाय. त्यामुळे मोहम्मद युनुस यांनी आपण राजीनामा देणार आहोत अशी धमकी दिलेली आहे. बांगलादेशमध्ये नक्की सध्या काय चाललंय ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. मागच्या वर्षी जुलै 2024 मध्ये बांगलादेशमधल्या शेख हसीना यांच्या आरक्षणामुळे, त्यांनी केलेल्या भ्रष्टाचारामुळे आणि त्यांच्या एक हाती कारभारामुळे वैतागलेल्या लोकांनी आणि पाकिस्तानमधल्या काही पुरस्कार करणाऱ्या घटकांनी केलेल्या मदतीमुळे बांगलादेशमध्ये एक मोठं जनआंदोलन निर्माण झालं. लाखो करोडो लोक रस्त्यावर उतरले आणि शेख हसीना यांना आपलं पंतप्रधान पद गमवून भारतात येऊन शरण घ्यावी लागली. यावेळी या सगळ्या आंदोलनकर्त्यांनी बांगलादेशच्या ग्रामीण बँकेचे संस्थापक असणाऱ्या मोहम्मद युनुस यांना बांगलादेशच्या अंतरिम सरकारच्या प्रमुखपदी बसवलं. त्यांना पूर्वीच शांततेचा नोबेल पुरस्कार मिळालेला होता. त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा होती की ते संविधानात योग्य ते बदल करतील, निवडणुकांच्या नियमामध्ये काही सुधारणा करतील, त्याशिवाय बांगलादेशला विकसित राष्ट्राच्या दिशेने घेऊन जातील. पण मोहम्मद युनुस यातलं एकही गोष्ट करण्यात यशस्वी झालेली नाहीत. सुरुवातीला बांगलादेशमध्ये असं ठरलं होतं की यावर्षी म्हणजे 2025 मध्ये नव्यानं बांगलादेशमध्ये निवडणुका घेण्यात येतील, कारण आत्ताचं जे सरकार आहे ते काही निवडून आलेलं सरकार नाही, ते अंतरिम सरकार आहे, म्हणजे ते तयार केलेलं सरकार आहे. निवडणुकीच्या सुधारणा, संविधानातले बदल हे सगळं झाल्यानंतर एक प्रॉपर निवडणूक घेऊन मग नवं सरकार येऊन ते देशाची सत्ता आपल्या ताब्यात घेईल. पण आता 2025 निम्म संपत आलं तरी मोहम्मद युनुस म्हणतायत की आता बांगलादेशच्या ज्या निवडणुका घ्यायच्या होत्या त्या अजून एक वर्षाने पुढे ढकलाव्यात, म्हणजे 2026च्या शेवटपर्यंत घेण्यात याव्यात. यावर आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे बांगलादेशच्या आर्मीचे प्रमुख असणारे वकरुज्जमान म्हणतात की बांगलादेशच्या निवडणुका याच वर्षी झाल्या पाहिजेत, ज्यामुळे एक जबाबदार सरकार सत्तेत येईल आणि ते योग्य ते निर्णय घेईल. कारण सध्याच्या अंतरिम सरकारमध्ये म्हणजे मोहम्मद युनुस यांच्या सरकारमध्ये काहीही निर्णय घेतले जात नाहीत, कारण त्यांच्याकडे तेवढे अधिकारच नाहीत. मोहम्मद युनुस यांच्या काळात सगळा कारभार हा नोकरशाहीच्या हातात जाऊन बसलेला आहे. राष्ट्रीय सुरक्षेच्या संदर्भातले अनेक विषय तसेच पेंडिंग आहेत. रोहिंग्यांचं स्थलांतर बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणावर होत आहे, त्याबद्दल काहीही निर्णय होत नाही. याशिवाय बांगलादेशमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्यात शांतता निर्माण करून येणाऱ्या काळात निवडणुका कशा घेता येतील, त्यात किती पक्ष असतील नसतील या गोष्टीबद्दलही काही निर्णय झालेला नाही.
मोहम्मद युनुस नुसतं म्हणतात की आर्मी त्यांना अतिशय चुकीच्या पद्धतीनं आणि असंविधानिक पद्धतीनं त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करते आहे. यामध्ये आणखी एक गोष्ट अशी आहे की पाकिस्तानमध्ये बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजे BNP ही शेख हसीनांच्या काळात जी मुख्य विरोधी पक्ष होती ती एक महत्वाची पार्टी आहे. शेख हसीनांच्या पक्षाचं नाव होतं अवामी लीग, जी सत्तेत होती आणि ही BNP विरोधात होती. त्यामुळे शेख हसीनांना सत्तेतून हाकलताना या BNPला अतिशय आनंद झालेला होता. त्यांनी या आंदोलनात प्रामुख्यानं भाग घेतला होता. या BNPच्या प्रमुख आहेत खालिदा जिया. आता या खालिदा जिया यांना देखील बांगलादेशमध्ये याच वर्षी निवडणुका व्हायला हव्या आहेत. त्या देखील आता स्पष्टपणे म्हणतायत की युनुस यांना निवडणुका घ्यायच्याच नाहीत. त्यांना फक्त या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेच्या मागे लपून अजून थोडासा वेळ, अजून थोडासा वेळ असं म्हणत स्वतःची सत्ता राबवायची आहे. त्याच्यात आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशमध्ये सध्या अवामी लीग या पक्षाला बांगलादेशमध्ये निवडणूक लढवण्यावर बंदी घातलेली आहे, म्हणजे शेख हसीनांच्या पक्षावर. भविष्यात जर बांगलादेशमध्ये निवडणुका झाल्या तर सरकार कुणाचं येणार? तर ते सरकार येणार खालिदा जिया यांचं, म्हणजे BNPचंच. त्यामुळे खालिदा जिया या सध्या गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या आहेत. त्यांना देखील माहिती आहे हे सरकार जेवढं दिवस असंच पुढे रेटेल तेवढं दिवस त्यांना स्वतःलाच वाट पाहावी लागेल. त्यामुळे त्या देखील आता म्हणत आहेत जेणेकरून लवकरात लवकर निवडणुका घेऊन टाकाव्यात, त्यामुळे त्यांचं स्वतःचं सरकार येईल. कारण बांगलादेशमध्ये सध्या विरोधी पक्ष म्हणावा असा दुसरा कुठलाही मोठा पक्ष नाही. युनुस आणि आर्मी यांच्यामध्ये आणखी एका मुद्द्यावर वाद आहे, तो म्हणजे मानवतेच्या दृष्टीनं रोहिंग्या मुस्लिमांच्यावर म्यानमारमधून जे स्थलांतरित करतायत त्यांना म्यानमारच्याच दक्षिणेकडे आणि बांगलादेशला लागून असणाऱ्या राखाईन स्टेट या भागात राहण्याची सोय करावी, त्यांना तिथे मदत पोचवावी अशी मोहम्मद युनुस यांची इच्छा आहे. पण या गोष्टीला बांगलादेशच्या आर्मीचा विरोध आहे. ते म्हणतात की अशा ठिकाणी भविष्यात नव्या बंडाची सुरुवात होऊ शकते. या सगळ्या गोष्टींना युनायटेड नेशन्सचा पाठिंबा आहे आणि अर्थातच त्यामुळे अमेरिकेचा किंवा इंग्लंडचा देखील पाठिंबा आहे. दुसरीकडं बांगलादेशच्याच आर्मीच्या प्रमुखांचं चीन आणि भारताचं या सगळ्या गोष्टींबद्दल काय मत आहे हे जाणून घ्यायचा ते प्रयत्न करतायत. म्हणजे त्यांचं बोलणं भारत आणि चीन या दोघांशी देखील चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जर अशाच गोष्टी चालू राहिल्या तर काही गोष्टी घडू शकतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे मोहम्मद युनुस यांना राजीनामा देऊन जावं लागू शकतं. त्यानंतर कदाचित दुसरं कोणीतरी ते अंतरिम सरकार चालवेल किंवा बांगलादेशची मिलिटरी सत्तेचा ताबा घेईल किंवा बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणावर नव्या जन आंदोलनाची सुरुवात होईल, ज्यामध्ये इस्लामिस्ट असतील, ज्यामध्ये तिथला विरोधी पक्ष असलेला BNP देखील असेल. किंवा दुसरी एक गोष्ट होऊ शकते ती म्हणजे मोहम्मद युनुस आणि बांगलादेशची मिलिटरी यांच्यामध्ये कॉम्प्रोमाइज होऊ शकतो आणि या गोष्टीसाठी थोडासा वेळ दिला जाऊ शकतो.
तिसरी एक महत्त्वाची गोष्ट होऊ शकते, ती म्हणजे अर्थात जर भारताने ही गोष्ट सिरियस घेतली तरच ती होऊ शकते, ती म्हणजे शेख हसीना पुन्हा एकदा बांगलादेशच्या प्रमुख होऊ शकतात. जर बांगलादेशच्या आर्मीनं, तिथल्या सैन्यानं शेख हसीना यांना सपोर्ट केला, तिथं एक स्टेबल गव्हर्नमेंट आणण्यासाठी भारतानं शेख हसीना यांना जाऊन बांगलादेशमध्ये योग्य ठिकाणी प्लांट केलं, तर एक शक्यता आहे की बांगलादेशच्या प्रमुखपदी शेख हसीना बसू शकतात. पण या गोष्टी करायला भारत कितपत तयार आहे हे आपल्याला अजून तरी माहिती नाही. त्यामुळे सध्या तरी एक गोष्ट नक्की आहे, ती म्हणजे मोहम्मद युनुस हे आपलं राज्य किंवा आपला देश चालवायला अपयशी ठरलेले आहेत. त्यामुळं त्यांचं आणि बांगलादेशच्या आर्मीच्या प्रमुखांचा एक सध्या वाद चालू आहे, ज्याचं रूपांतर अनेक वेगवेगळ्या पॉसिबिलिटीजमध्ये होऊ शकतं. यामध्ये नक्की काय होतंय त्यावर आपलं लक्ष राहीलच. पण बांगलादेशच्या प्रमुखपदी भारतानं शेख हसीना यांना पाठिंबा देऊन बांगलादेशमध्ये हस्तक्षेप करावा का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. ही बांगलादेशमध्ये हस्तक्षेप करण्याची योग्य वेळ आहे का हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.